आणि मला विशेषतः एका गोष्टीचं खरंच कौतुक करावं वाटतं या संस्थेचं आणि सर्व डायरेक्टर आणि शिक्षण मंडळींचं, की IIT मुंबईसारख्या ठिकाणी इथला विद्यार्थी प्रवेश घेतो, ही खरंच अतिशय गौरवास्पद गोष्ट आहे आणि अभिमानास्पद गोष्ट आहे. कारण IIT Mumbai किंवा IIT Madras या ठिकाणी प्रवेश मिळवण्यासाठी अतोनात विद्यार्थी स्वप्न बघतात, कष्ट करतात, परंतु तिथंपर्यंत पोहोचणं हे फार कमी मुलांना शक्य होतं. आणि शिक्षण मंडळ बनवडीच्या जागृती किंवा कुठलं संजीवन विद्यालयाचा विद्यार्थी तिथंपर्यंत पोहोचतो, हेच तुमचं सगळ्यांचं श्रेय फळाला आलं आहे.
पण खापे बापूंचं काम लांबून माहिती होतं, पेपरमध्ये दैनिकामध्ये वाचन झालेलं होतं. त्यांनी बनवडी गावासाठी जे जे म्हणजे ग्रामपंचायत म्हणून या ठिकाणी जे जे काम केलेलं आहे आणि नंतर पुन्हा त्यांना ताकद म्हणून ही एक संस्था 2001च्या दरम्यान या ठिकाणी त्यांनी निर्माण केली. वास्तविक हा कराड शहरापासूनचा जरा दूरचा परिसर की जिथं झोपडपट्टी, जिथं ग्रामीण भाग, शेतकरी, वंचित असे लोक राहतात आणि अशा ठिकाणी एक शिक्षण संस्था उभी करायची आणि त्या माध्यमातून एक चांगलं स्कूल चालवायचं, खरं हे महत्त्वाचंच आहे. आणि म्हणून लोकांच्या प्रेमापोटी लोकांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून बापू अविरतपणे त्या ठिकाणी काम करतायत. त्याबद्दल मला खरंच त्यांचं कौतुक करावं वाटतं.
नमस्कार, मी सुरेश पोळ. माझा छोटासा एक व्यवसाय आहे मसूर तालुका कराड येथे. आणि आज शिक्षण मंडळ बनवडी यांच्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या वाटचालीनिमित्त जागृती विद्यामंदिर आणि संजीवनी विद्यामंदिर येथील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज पार पडला. खरं तर हा सोहळा संपूर्ण बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की ग्रामीण भागामध्ये जी 25 वर्षापूर्वी शैक्षणिक चळवळ उभी करणं फार गरजेचं होतं आणि ते सर्वांगीण सर्व गोष्टींनी किंवा सर्वच अँगलनी फार गरजेचं होतं. त्यामध्ये खापे बापूंनी जे चांगल्या पद्धतीनं काम उभं केलं आणि त्यांना सर्व त्यांच्या सहकार्याने किंवा सर्व जे काही डायरेक्टर्स आहेत, संचालक मंडळ आहे, त्यांनी जे सहकार्य केलं त्यामधून चव्हाण सरांची हातोटी, ते मुख्याध्यापक म्हणून मला वाटतं शाळेचं काम बघतात, त्यांची हातोटी चांगली आहे. आणि <clears throat> गुणगौरवमध्ये ज्या काही गोष्टी बघितल्या किंवा विद्यार्थ्यांचे सत्कार झाले त्यांच्या, त्यानंतर शाळेसाठी सुरुवातीपासून ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचेही सत्कार झाले. वैशिष्ट्य एक निश्चित बघायला मिळालं की बऱ्याचशा मुलांचं स्वप्न असतं, जेणे बहुधा प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं आपण कुठल्या तरी चांगल्या संस्थेमध्ये शिकायला पाहिजे आणि चांगली म्हणजे मग केंद्र पातळीवरच्या चांगल्या संस्था असतील तिथं आपल्याला याची इंजिनिअरिंगची डिग्री वगैरे घेता यावी किंवा मेडिकलची डिग्री घेता यावी. पण त्यासाठी जी त्या मुलाची चांगल्या पद्धतीनं तयार करून घेणारी जी मूळची संस्था असते, माध्यमिक संस्था असते, तिथं तो तयार होणं गरजेचं असतंय. आणि मला विशेषतः एका गोष्टीचं खरंच कौतुक करावं वाटतं या संस्थेचं आणि सर्व डायरेक्टर आणि शिक्षण मंडळींचं, की IIT मुंबईसारख्या ठिकाणी इथला विद्यार्थी प्रवेश घेतो ही खरंच अतिशय गौरवास्पद गोष्ट आहे आणि अभिमानास्पद गोष्ट आहे. कारण IIT Mumbai किंवा IIT Madras या ठिकाणी प्रवेश मिळवण्यासाठी अतोनात विद्यार्थी स्वप्न बघतात, कष्ट करतात, परंतु तिथंपर्यंत पोहोचणं हे फार कमी मुलांना शक्य होतं. आणि शिक्षण मंडळ बनवडीच्या जागृती किंवा कुठलं संजीवन विद्यालयाचा विद्यार्थी तिथंपर्यंत पोहोचतो, हेच तुमचं सगळ्यांचं श्रेय फळाला आलं आहे. आणि निश्चितच ते कौतुक करणं किंवा त्याच्यामधून अजून भविष्यामध्ये असे बरेचसे बरेचसे विद्यार्थी तुम्ही तयार कराल, तयार होतील चांगले, याबद्दल मी माझ्या वतीनं आणि राजे घाडगे साहेबांची एक संस्था आहे, राजा शिवछत्रपती सामाजिक संस्था, त्या संस्थेचं चेअरमनपद माझ्याकडं आहे. त्या संस्थेच्या वतीनं आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं आपल्या शाळेची अशीच प्रगती होत राहू आणि अशाच पद्धतीनं चांगले विद्यार्थी घडून त्यांना चांगले प्लॅटफॉर्म मिळावेत ह्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी माजी प्राचार्य RB Patil, new English school Nandgaon म्हणून तालुका कराड, शिवाय माजी निमंत्रक सातारा जिल्हा मुख्याध्यापक संघ सातारा. आज खापे बापू यांच्या विनंतीला मान देऊन आणि मित्रप्रेम म्हणून वैभव राजे घाडगे यांच्या प्रेमापोटी आज या स्कूलच्या पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्तानं आम्ही या स्कूलमध्ये या समारंभाला उपस्थित राहिलेलो होतो.
व्यासपीठावर बसल्यानंतर समोर वेगवेगळ्या फोटोंचे अल्बम्स किंवा वेगवेगळ्या अशा पद्धतीचे वार्षिक अहवाल हे बघितले आणि अक्षरशः भारावून गेलो. गेले 32 वर्ष मी या शिक्षण क्षेत्रात काम करतोय, वेगवेगळ्या संघटनामधून काम करतोय आणि अलीकडंच मी नूतन प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्कूल आगाशीनगर इथंही माझा वेळ जात नाही म्हणून तिथंही मी या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात राहू म्हणून काम करतोय. पण खापे बापूंचं काम लांबून माहिती होतं, पेपरमध्ये, दैनिकामध्ये वाचन झालेलं होतं. त्यांनी बनवडी गावासाठी जे जे म्हणजे ग्रामपंचायत म्हणून या ठिकाणी जे जे काम केलेलं आहे आणि नंतर पुन्हा त्यांना ताकद म्हणून ही एक संस्था 2001च्या दरम्यान या ठिकाणी त्यांनी निर्माण केली. वास्तविक हा कराड शहरापासूनचा जरा दूरचा परिसर की जिथं झोपडपट्टी, जिथं ग्रामीण भाग, शेतकरी, वंचित असे लोक राहतात आणि अशा ठिकाणी एक शिक्षण संस्था उभी करायची आणि त्या माध्यमातून एक चांगलं स्कूल चालवायचं, खरं हे महत्त्वाचंच आहे. आणि म्हणून लोकांच्या प्रेमापोटी लोकांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून बापू अविरतपणे त्या ठिकाणी काम करतायत, त्याबद्दल मला खरंच त्यांचं कौतुक करावं वाटतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट की 2001 पासून 2025 पर्यंत हा जो प्रवास आहे ह्या शाळेचा तो वाखणण्यासारखा आहे. पण या शाळेचं वैशिष्ट्य असं मी म्हणेन की इमारत साधी, भौतिक सुविधा अतिशय कमी, अशाही परिस्थितीमध्ये सुधाकरराव चव्हाण मुख्याध्यापक आणि प्राथमिकचे वाकुर्डे सर मुख्याध्यापक हे दोन मुख्याध्यापक बापूंच्या दोन्ही बाजूला उभे राहून अतिशय अतुलनीय असं काम करतात. त्यांच्या जोडीला जो शिक्षक वृंद आहे, शिक्षकेतर कर्मचारी आहे, तो सुद्धा अतिशय सुंदर काम करतोय. हे की ही शाळा उपक्रमशील शाळा आहे, या शाळेमध्ये गुणवत्ता आहे, या शाळेतला शिक्षक वृंद सुट्टी म्हणत नाहीये, मला आज सुट्टी आहे, मी शाळेत 11 वाजता येणार असं म्हणत नाहीये, तर तो शिक्षक 9ला शाळेत येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट की पालकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेतो. विद्यार्थ्यांनी दुपारी डबा खाल्ला का नाही याची विचारपूस करतो. विद्यार्थ्यांनी डब्यात कोणत्या कोणत्या भाज्या आणल्यात ते बघतो.
आणि म्हणून या शाळेकडं पालकांचा ओढ प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून मी सुधाकरराव चव्हाणांचं, वाकुर्डे सरांचं, त्यांना सहकार्य करणाऱ्या सगळ्या शिक्षक वृंदांचं आणि ह्या सगळ्या टीमला जे सांभाळतात प्रामुख्यानं ते आपले शंकरराव खापे बापू यांचं या ठिकाणी त्यांचे सगळे सहकारी जे आहेत खापे बापूंच्या बरोबर खांद्याला खांदा देऊन काम करणारे जे त्यांच्याबरोबरचे संचालक मंडळ आहे ते जे काम करतायत ते प्रचंड मोठं काम आहे. खापे बापू आणि त्या सर्व मंडळींचं खरंच कौतुक करावं. पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जागृती विद्यामंदिर आणि संजीवनी प्राथमिक विद्यामंदिर या दोन्ही विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आणि 25 वर्षाच्या कालावधीमध्ये सुरुवातीच्या संस्था स्थापनेनंतर शाळा सुरू करताना ज्या मंडळींनी आपल्याला योगदान दिलं ते सर्व अधिक दाते, ज्यांनी घर वापरायला दिलं असेल, मंदिर वापरायला दिलं असेल किंवा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ज्यांनी काही योगदान दिलं असेल अशा मंडळीचा सन्मानाचा कार्यक्रम. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री कार्यालयाचे सहसचिव आदरणीय राजे घाडगे साहेब, त्याचबरोबर त्यांचे सहकारी लेखाधिकारी गावडे साहेब असतील, पाटील साहेब आहेत, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र आणि माजी प्राचार्य रमेश पाटील सर, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष किशोर पाटील, सचिव विनायक माळे, त्याचबरोबर खजिनदार के.जी. पाटील सर, कासम चाचा, मुख्याध्यापक वाकुड सर आणि चव्हाण सर आणि पालक विद्यार्थी यांच्यासमेत आज कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल खरं म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयामध्ये व्यस्त असताना सुद्धा त्यांनी वेळ दिला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, मौल्यवान असा विद्यार्थ्यांना आणि पालकांना मार्गदर्शन केलं. ही संस्था 2000 साली सुरू झाली. हे विद्यालय जागृती विद्यामंदिर म्हणून या ठिकाणी सुरू केलं. खरं या पाठीमागची पार्श्वभूमी अशी होती की बनवडी आणि पार्ले या परिसरामध्ये मुलांच्यासाठी माध्यमिक शिक्षणाची सोय नव्हती आणि ती सोय नसल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचं शिक्षण घेता येत नव्हतं, कराडला किंवा उगलेवाडीला जाता येत नव्हतं. त्यामुळं इथली मुलं विशेषतः शेती, मजुरी, व्यवसाय या माध्यमातून आपलं जीवन व्यतीत करत होते. आमच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर आदरणीय बाळासाहेब पाटील ज्यावेळेला आमदार झाले पहिल्यांदा, त्यांच्या परवानगीने हे विद्यालय सुरू केलं. कारण त्यांची मान्यता किंवा त्यांना सुचवण्यासाठी शासनानं मान्यता दिलेली होती. त्या माध्यमातून पहिल्यांदा आपले हे विद्यालय सुरू झालं. विद्यालय सुरू झाल्यानंतर या ठिकाणी भौतिक सुविधा असणं, शैक्षणिक सुविधा असणं गरजेचं होतं. परंतु आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती असल्यामुळे आम्हाला या सुविधा देता येणं शक्य नव्हतं. परंतु त्या अनुषंगानं ज्यावेळेला आम्ही प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला यश येत गेलं. काही मंडळींनी आम्हाला त्यांची स्वतःची घरं वापरायला दिली आणि त्यावेळेपासून या विद्यालयाची सुरुवात झाली. आज 25 वर्ष पूर्ण होत असताना रौप्य महोत्सव वर्ष साजरा आम्ही केलं. यामध्ये आम्हाला एकच समाधानाची बाब वाटते की या ठिकाणी जे विद्यार्थी सर्व गुण संपन्न आम्हाला घडवता आले, आम्हाला या विद्यालयातील स्टाफ सर्व गुण संपन्न असा त्या ठिकाणी उपलब्ध करता आला आणि त्याच्या माध्यमातून MPSC, UPSC किंवा IITच्या ठिकाणीसुद्धा या मुलांनी त्या ठिकाणी प्रवेश घेतला किंवा चांगले अधिकारी तयार झाले. या ठिकाणी CA असतील, PSI असतील किंवा पाटबंधारे खात्यामध्ये असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी मुलं आमच्या या विद्यालयाचे त्या ठिकाणी काम करतायत. आमचा जो स्वप्न होतं की त्या कालावधीमध्ये मुलांना शिक्षण मिळावं, ते स्वप्न आम्हाला आज या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून साकार झाले असं आम्हाला वाटतंय. आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो की या ठिकाणी आपण विद्यालय सुरू केलं आणि विद्यालयाच्या माध्यमातून या गावाची, या परिसराची चांगली प्रगती होती. गाव सुधारायचं असेल तर गावामध्ये शाळा चांगल्या पाहिजेत, गावामध्ये कॉलेज चांगले पाहिजेत. नुसते मंदिरं असून उपयोग नाही, तर शाळासारखी मंदिरं जर त्या गावामध्ये चांगली असेल तर निश्चितपणानं गाव आदर्श होऊ शकतं. आणि आदर्श गावाची संकल्पना राबवत असताना निश्चितपणानं आम्ही हे धोरण आमच्या डोळ्यासमोर ठेवलं होतं. त्यामुळे आमचं गाव एक आदर्श म्हणून गाव या परिसरामध्ये किंवा राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये याची गावाची ओळख झाली. त्याला प्रमुख कारण हे विद्यालय आहे. विद्यालयाच्या माध्यमातून गावामध्ये प्रबोधनाचे कार्यक्रम असतील, वेगवेगळे उपक्रम असतील, हे राबवून निश्चितपणानं सर्वसामान्य बहुजन समाजातील कुटुंबातील मुलांना या ठिकाणी चांगलं शिक्षण देण्याची सोय आमच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पूर्ण केली. त्या ठिकाणी वरिष्ठ ठिकाणी असेल किंवा जिल्हा परिषद असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला अनेक मान्यवरांचं सहकार्य लाभलं. त्यामध्ये महत्त्वाचं आम्हाला या जागा मिळवण्यासाठी भाडे करार करून घेण्यासाठी जे मंत्रालयातील असेल किंवा अल्पसंख्याक विभागाचे असेल किंवा ट्रस्टच्या त्या मुस्लिम ट्रस्टचे असेल, या माध्यमासाठी आम्हाला सन्माननीय राजे घाडगे साहेबांचं फार मोठं बहुमोल असं योगदान मिळालं. त्यामुळं आम्हाला आज हे जागेचा भाडे करार करून घेता आला आणि इथून पुढं आम्हाला इमारतीची त्या माध्यमातून व्यवस्था होईल. हे खरं तर दिव्य होतं, सहजासहजी शक्य होणारी बाब नव्हती आणि ती बाब फक्त राजे घाडगे साहेब यांच्यामुळे आम्हाला पूर्ण करता आली. याचाही आम्हाला अभिमान आणि स्वाभिमान आहे. आम्हाला असंच सहकार्य अनेक मान्यवरांचं लाभलेलं आहे, इथून पुढे असं सहकार्य लाभावं आणि या परिसरातील विद्यार्थी चांगले घडावे यासाठी आम्हा सर्वांना त्यामध्ये योगदान देता यावं ही एक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. शाळेमधील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी या शाळेला मदत केली त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. ज्यांचं सहकार्य लाभलेलं आहे त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो.